शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळीतील युवकांकडून फरसान चिवडा, पाणी बॉटल मुंबईला रवाना. मुंबईतील मराठा आंदोलकांसाठी ग्रामीण भागातून खाण्यासाठी पाठवू लागले खाद्यसामुग्री. मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषण करीत आहेत. त्यांच्या आंदोलनाला राज्यभरातून प्रतिसाद म्हणून मराठा मावळे मुंबईत पोहोचले. परंतु गेल्या 2 ते 3 दिवसांपासून आंदोलकांची खाण्यापिण्यावाचून तारांबळ होत असल्याने त्या ठिकाणी असणाऱ्या हॉटेल्स हे बंद केले होते. त्यामुळे आंदोलकांची तारांबळ होऊ नये म्हणून अहिल्यानगर जिल्ह्याच्या तालुक्याच्या गावागावातून मराठा बांधव हे आंदोलनासाठी गेलेल्या आपल्या सहकारी मित्रांसाठी घराघरातून भाकरी, पोळी, चटणी, फरसाण गोळा करून टेम्पो भरून मुंबईला पाठवत आहेत. शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळी येथील मराठा आंदोलक नारायण शितोळे पाटील या युवकाने फरसान, चिवडा व पाण्याच्या बाटल्या टेम्पो भरून मुंबईला रवाना केल्या आहेत. आंदोलनातील मराठा बांधवांसाठी गावागावातून आपापल्या परीने खाद्यपदार्थ मुंबईला पाठवले जात आहेत.
मनोजदादा जरांगे काही 3-4 दिवसापासून जे मराठा आरक्षणासाठी जे लढत आहेत मुंबईत आझाद मैदानावर आणि त्यांच्या पाठिंब्यासाठी लाखो कोटी मराठा आहे, त्यांची खाण्यापिण्याची व्यवस्थित सोय नसल्यामुळे जे माझ्याच्याने थोडं काय होईल ते मी पाठवत आहे. आणि जोपर्यंत आरक्षण चालू आहे, जोपर्यंत लाखो कोटी मराठा तिथे, तोपर्यंत मी रोज पाठवत राहील, काही ना काही पाठवत राहील. जेवण असो, नाश्ता असो, पाणी बॉटल असो, हे रोज ना रोज पाठवत राहील.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.